नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका. मिरज तालुक्यामध्ये एक खेडेगाव आहे. येथे प्रिया नावाची तरुणी राहत होती. तिचे वय 24 वर्षाचे होते. अचानक एके दिवशी तिने घरच्यांना सांगितले की माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि माझ्या पोटात काहीतरी हालचाल होत असल्याचं जाणवत आहे. तिच्या आईवडिलांनी लगेच तिला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि सांगितले की तुमची मुलगी गर्भवती आहे. हे ऐकून प्रियाच्या आईवडिलाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तिला याबाबत विचारणा केली तेव्हा धक्कादायक माहिती तिने सांगितली. प्रिया शिक्षण घेत होती. शिकत असताना प्रियाची ओळख बाहुबली नावाच्या तरुणासोबत झाली. प्रिया दिसायला सुंदर होती. रोज शाळेत जात असताना प्रियाकडे बाहुबली हा नेहमी पाहत असे. तो तिच्याकडे एकटक बघायचा, मात्र प्रिया त्याच्याकडे दुर्लक्ष करायची. त्याचे आता हे नेहमीचेच झाले होते. तो रोज रस्त्यावर उभे राहायचा आणि तिला एकटक बघायचा. प्रियाने त्याच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. त्यामुळे बाहुबलीला खूप राग यायला लागला. काही दिवस त्याने सतत तिच्याकडे लक्ष दिले, पण प्रिया आपल्याकडे लक्ष देत नाही, आपल्याला बघत नाही हे लक्षात आल्यानंतर त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केले. पण काही दिवसानंतर प्रिया पण बाहुबलीकडे बघू लागली. तेव्हा बाहुबलीला समजायला वेळ लागला नाही. तो त्याच संधीची वाट बघत होता. आता त्याने प्रियावर प्रेमाचे जाळे टाकण्यास सुरुवात केली. काही दिवस दोघांचे एकमेकांशी डोळ्यानेच इशारे सुरू होते. नेहमीप्रमाणे प्रियाही एक दिवस रस्त्याने शाळेत जात होती. तेव्हा बाहुबलीने तिला रस्त्यात अडविले आणि तिला त्याने सांगितले, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू माझ्याकडे लक्ष देत नाही. असे म्हणत त्याने तिचा मोबाईल नंबर घेतला आणि तेथून तो घरी निघून गेला. मात्र प्रियाला त्याचा राग आला होता, कारण त्याने तिला रस्त्यात अडविले होते. घरी गेल्यानंतर बाहुबलीने तिच्या मोबाईलवर एक SMS पाठविला, मात्र प्रियाने रिप्लाय दिला नाही. 4 दिवसानंतर प्रियाने बाहुबलीला एक SMS पाठवला. प्रियाचा SMS बघून बाहुबलीला खूप आनंद झाला. त्याने प्रियासोबत बोलणे सुरू केले. आता दोघांचेही एकमेकांसोबत नेहमी बोलणे सुरू झाले. एक दिवस बाहुबलीने SMS करून प्रियाला म्हटले, मला तुला आता प्रत्यक्षात भेटायचे आहे. तेव्हा प्रियाने त्याला SMS केला, मी तुला भेटू शकत नाही. तिने त्याला स्पष्ट नकार दिला. मात्र बाहुबलीने तिला विश्वासात घेऊन म्हटले, आपल्या दोघातील गोष्ट कोणालाही कळणार नाही. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी पुढे तुझ्यासोबत लग्न करेल. तेव्हा प्रियाने त्याला होकार दिला आणि दोघांनी पडक्या घरात भेटण्याचे ठरविले. गावाच्या बाहेर थोड्या अंतरावर एक पडके घर होते. त्या पडक्या घराच्या रस्त्याने कोणीही जात येत नव्हते. बाहुबलीने तिला तेथे येण्यास सांगितले. दुपारची वेळ होती. घरातील लोकांना काहीतरी कारण सांगून पडक्या घरात बाहुबलीला भेटण्यास गेली. ती गेल्यानंतर तिच्या पाठोपाठ बाहुबली पण तेथे गेला. दोघांचे गप्पागोष्टी सुरू झाल्या. दुपारची वेळ असल्यामुळे रस्त्यात कोणी येत जात नव्हते. गप्पागोष्टी सुरू असताना बाहुबलीने प्रियाला म्हटले, मी तुझ्याशी लग्न करणार आहे. तू मला खूप आवडतेस. प्रियाला देखील आता बाहुबली आवडायला लागला होता. काही वेळानंतर दोघेही आपापल्या घरी गेले.
दोघांचीही पहिली भेट होती. पहिल्या भेटीत दोघांचे संभाषण एकमेकांना आठवू लागले. दोघांनाही आनंद झाला होता. दोघेही आता एकमेकांच्या प्रेमात वेडे झाले होते. त्यांच्या पडक्या घरात भेटणं हे कायमचे झाले होते. ते दोघे नेहमी पडक्या घरात भेटायला जात असे. दोघांच्याही घरी याची कल्पना काहीच नव्हती. दोघांचे पडक्या घरात जाऊन वारंवार शरीरसंबंध होत होते. प्रियाच्या पोटात पुढे दुखू लागलं. त्यामुळे ती संबंध करण्यास त्याला नकार देऊ लागली. तेव्हा त्याने तिला धमकी दिली, माझे नाव कुणालाही सांगू नको. ती शांत राहिली. तिने कोणालाही याबाबत सांगितले नाही. पुढे तिच्या पोटात जास्त दुखायला सुरुवात झाली. त्यामुळे तिने घरच्यांना सांगितले आणि तिला घरच्यांनी रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तपासून तिला गर्भवती असल्याचे सांगितले. घरच्यांनी तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली. तिने तेव्हा बाहुबलीचे नाव सांगितले. बाहुबली माझ्याशी एक वर्षापासून शारीरिक संबंध करत आहे. त्याने मला सांगितले की मी तुझ्याशी लग्न करेल. हे ऐकून पूजाच्या आईवडिलांना धक्का बसला. त्यांनी सांगली पोलीस स्टेशन गाठले आणि बाहुबलीच्या विरोधात पोक्सोचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतले आणि बेड्या ठोकल्या. प्रियाने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि नेहमी त्याच्याशी शारीरिक संबंध बनवत राहिली. मात्र त्याने तिला वाऱ्यावर सोडले. प्रेमाचे आमिष दाखवून तिच्यावर सतत अत्याचार करत राहिला. प्रियाने डोळे झाकून त्याच्यावर विश्वास केला आणि आपले आयुष्य बर्बाद केले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.